मेष रास. मेष राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात जीवनामध्ये ऊर्जा प्रचंड प्रमाणात वाढताना दिसून येईल आणि तुमच्या प्रत्येक कृतीत आत्मविश्वासाचे तेज प्रकट होईल. तुमच्या मनात अनेक नवीन संकल्प आकार घेतील आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी योग्य वेळही मिळेल. ह्या आठवड्यात ग्रहस्थिती तुमच्यासाठी अनेक नवीन मार्ग उघडून ठेवणार असून तुम्हाला संधीचे रूपांतर यशात करण्याची तयारी ठेवावी लागेल. तुमचे पाऊल ठाम राहील आणि तुमच्या प्रयत्नामुळे तुम्हाला मोठे लाभही मिळू शकतात. हे दिवस तुमच्यासाठी धाडस, सर्जनशीलता आणि निर्णयक्षमता वाढवणारे आहेत. तुमचा करिश्मा अधिक प्रभावीपणे चमकून दिसेल आणि कामाच्या ठिकाणी तुमच्या कर्तृत्वाची दखल घेतली जाईल. वरिष्ठ मंडळी तुमच्या कार्यपद्धतीवर समाधान व्यक्त करतील व हातातील कामांना योग्य दिशा मिळेल. तुम्ही नेहमीपेक्षा अधिक जलद गतीने पुढे जात असल्याचे जाणवेल. तुमच्या संवाद कौशल्याचा प्रभाव वाढणार असून तुम्ही लोकांना आपल्या विचारांकडे सहज आकर्षित करू शकाल. आर्थिक बाबतीत स्थिरतेचे संकेत मिळत आहेत, पण मोठे निर्णय घेताना अनुभवी व्यक्तीचा सल्ला जरूर घ्या. गुंतवणूक करताना कुठल्याही प्रकारची घाई करू नका, अन्यथा नंतर पश्चातापाची वेळ येऊ शकते. प्रेमसंबंधामध्ये मेष राशीच्या जातकांनी तुमच्या मनातील भावना अधिक स्पष्टपणे व्यक्त होणार आणि प्रिय व्यक्तींशी संबंध अधिक जवळीक साधणार. एखाद्या गैरसमजाचे निरसन होईल आणि नात्यात सौम्यता वाढेल. अविवाहित व्यक्तींना योग्य व्यक्ती भेटण्याची शक्यता अधिक आहे. घरात वातावरण शांत आणि संयमित राहील. कुटुंबातील व्यक्ती तुमच्या मताचा आदर करतील आणि आरोग्याच्या दृष्टीने तुमच्या ऊर्जेची पातळी देखील या आठवड्यात चांगली राहणार आहे. पण झोपेची वेळ नियमित नसल्यास थकवा जाणवू शकतो. तेव्हा प्रवासाचे योग आहेत, तेव्हा त्याचं योग्य नियोजन करा. प्रवास तुम्हाला नवीन विचार, नवीन दिशा देऊ शकतात. ज्येष्ठांचा आशीर्वाद तुमच्या कार्यात लाभदायक ठरणार असून कामकाजात तुम्ही नवीन कल्पनांचा योग्य वापर कराल. त्या कल्पनांना सकारात्मक प्रतिसादही मिळेल. मित्रपरिवारात आदर वाढताना दिसेल आणि काही मित्र तुमच्या मार्गदर्शनाची अपेक्षा देखील करतील. तुमचा आत्मविश्वास आणि इतरांसाठी प्रेरणादायी ठरणारे तुमचे वागणे, तुमच्या प्रत्येक निर्णय हा धाडसी पण विचारपूर्वक असेल. आठवड्याच्या मध्यापासून तुमच्या मनामध्ये नवीन योजना सुरू राहतील. त्या योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी तुम्ही सक्रिय पावले उचलाल. पैशांचा वापर बुद्धीने करा, कारण अनावश्यक खर्च वाढण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये नवीन प्रस्ताव मिळतील, पण ते स्वीकारण्याआधी सर्व बाजू नीट तपासून पहा. शिक्षण क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी योग्य ग्रहस्थिती आहे. या आठवड्यात अभ्यासातील लक्ष आणि एकाग्रता वाढणार आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये प्रयत्न करणाऱ्या मेष राशीच्या जातकांना सकारात्मक दिशा ह्या आठवड्यात मिळणार आहे. भावनिक बाबतीत संयम आवश्यक असून तुम्ही तुमच्या स्वतःच्या शब्दांमुळे किंवा रागामुळे परिस्थिती कठीण करू शकता. तेव्हा रागावर नियंत्रण ठेवा, डोक्यावर बर्फ ठेवा, तोंडात साखर ठेवा.
कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन लोक भेटतील आणि त्यांच्यातून तुम्हाला महत्त्वाची माहिती मिळेल. तुमच्या नेतृत्वगुणांचा उत्तम वापर करावा, कारण तुमचे मार्गदर्शन इतरांना योग्य दिशा देणारे ठरणार आहे. एखादी अडचण देखील तुम्ही सहज सोडवू शकाल. प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि त्यामुळे तुमचा आत्मविश्वास अधिक वाढणार आहे. तुमच्या स्वभावातील प्रामाणिकपणा आणि स्पष्टता इतरांना आकर्षित करेल. तुमच्या व्यक्तिमत्वाची झळाळी वाढणार आहे. तुम्हाला अनेक ठिकाणी मानसन्मान प्राप्त होईल. आठवड्याच्या सुरुवातीलाच आर्थिक वाढीची शक्यता निर्माण होईल, पण त्यासाठी संयमित राहणे आणि योग्य विचार करून निर्णय घेणे आवश्यक राहील. या काळात आध्यात्मिक दृष्टिकोन वाढणार असून मन शांततेकडे वळेल. तुमच्या आयुष्यात नवीन विचारांचे बीजारोपण होईल आणि तुम्ही नवीन ध्येयासाठी सज्ज व्हाल. जुने अडथळे दूर होतील आणि परिस्थिती तुमच्या बाजूने फिरू लागेल. तुमच्या मेहनतीचे फळ निश्चित मिळणार असून प्रत्येक कामात काळजीपूर्वक आणि सातत्याने प्रयत्न करणं आवश्यक आहे. नोकरी बदलाचा विचार करणाऱ्या मेष राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात नवीन संधी मिळू शकतात, पण निर्णय घेण्यापूर्वी संपूर्ण माहिती तपासा आणि तुम्ही तुमची सकारात्मकता, तुमच्या सभोवतालचे वातावरण आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. इतरांचा तुमच्यावर विश्वास वाढणार असून आठवड्यात अचानक शुभघटना घडू शकतात. तुम्हाला त्या आनंद आणि समाधान देऊन जातील. कुटुंबातील लहान मुलांसोबतचा वेळ समाधानकारक जाईल. मानसिक हलकेपणा मिळेल. नवनवीन शिकण्याची इच्छा वाढेल आणि तुमचे ज्ञान परिपक्वतेकडे वाटचाल करेल. तुमची इच्छाशक्ती तुमच्या कार्याचा मुख्य आधार ठरेल आणि तुम्हाला योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची तुमची क्षमता देखील वाढेल. आठवड्याच्या उत्तरार्धात अधिक गतिमान आणि फलदायक अशी फळं तुम्हाला मिळणार असून अनेक गोष्टींमध्ये अनपेक्षित सकारात्मक बदल दिसतील. तुमची ऊर्जा वाढणार असून एखाद्या जुन्या कामासाठी योग्य दिशा मिळेल. तुमच्या प्रयत्नांना लाभ मिळेल आणि तुम्हाला इतरांकडून सहकार्य देखील मिळेल. तुमच्या बोलण्यात विनयशीलता आणा, कारण तुमचे शब्द इतरांवर प्रभाव पाडणारे ठरणार आहेत. तेव्हा कुठल्याही प्रकारची भावनिक घाई बोलताना करू नका, अन्यथा छोट्या गोष्टी मोठ्या होऊ शकतात आणि प्रवासातून तुम्हाला या आठवड्यात चांगले लाभ मिळणार आहेत. तेव्हा संयम ठेवा. कामानिमित्त केलेला प्रवास तुमच्यासाठी शुभकारक ठरणार असून तुमच्या निर्णयक्षमतेमुळे अनेक लोक तुमच्याकडे नेतृत्व म्हणून बघणार आहेत आणि नवीन जबाबदाऱ्या देखील तुमच्या वाढणार आहेत. त्या तुम्ही उत्तमरित्या पार पाडाल. जुने तणाव कमी होतील आणि तुम्हाला मानसिक हलकेपणा जाणवेल. आर्थिक संधी वाढतील, पण त्या संधींचा सदुपयोग करण्यासाठी तुम्हाला सतर्क राहणं गरजेचं आहे. तुम्ही अडचणींना सहज सामोरे जाल. आठवड्याच्या शेवटी प्रियजनांसोबत संबंध अधिक दृढ होतील आणि तुटलेल्या नात्यांमध्ये सुधारणा होईल. आध्यात्मिक विचार वाढणार असून तुमच्या मनात ईश्वरी शक्तीबद्दल अधिक भक्तिभाव या आठवड्यात निर्माण होईल. आरोग्य चांगले राहील, पण पाण्याची कमतरता होऊ देऊ नका. नोकरी, व्यवसाय, व्यापार यामध्ये कामाचा वेग वाढेल आणि तुम्ही नवीन उंची गाठाल. तुमच्या कल्पनांना योग्य दिशा मिळेल आणि त्यातून लाभ होऊन तुमच्या मनातील भीती दूर होईल आणि तुम्हाला कामात अधिक आत्मविश्वास मिळणार आहे.
येत्या आठवड्याच्या अखेरीस तुम्हाला काही शुभ बातमी मिळू शकते आणि तुमचे मन आनंदाने भरून जाईल. तुमची कार्यक्षमता वाढेल आणि तुमच्या जीवनातील नवीन दिशा देखील उजळून निघतील. मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे लाल, शुभ अंक आहे 1, 3 व 9, शुभवार आहे मंगळवार, शुभ दिनांक आहे 8, 9 व 12 डिसेंबर. व मेष राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शनिवारी हनुमान मंदिरात एक चमचाभर चंदनयुक्त गंध अर्पण करा आणि ओम हनुमते नमः या मंत्राचा 27 वेळेला जप करा. त्यामुळे तुमच्या पुढील आठवड्यात येणारे अडथळे दूर होऊन तुमचं मनोबल उत्तम राहील आणि कामात यशकीर्ती संपदा प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात स्थिरता आणि शांततेचा सुंदर संगम अनुभवायला मिळेल. तुमच्या जीवनातील अनेक क्षेत्रांमध्ये मधुर समतोल दिसू लागेल. कार्यक्षेत्रात तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशा मिळत असल्याचे स्पष्टपणे तुम्हाला जाणवेल. तुमच्या संयमाचा फायदा तुम्हाला मोठ्या प्रमाणात ह्या आठवड्यात मिळू शकतो. आठवड्यात ग्रहस्थिती तुमच्या बाजूने आहे आणि त्यामुळे दीर्घकाळ लांबलेली कामे पुन्हा गती घेतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्या परिश्रमाचे योग्य फळ ह्या आठवड्यात तुम्हाला मिळेल. एखाद्या कामात तुम्ही ज्या गोष्टीची प्रतीक्षा करत होता ती संधी अखेर तुमच्या हाती ह्या आठवड्यात येणार आहे. आर्थिक व्यवहारांमध्ये सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. स्थैर्याचे संकेत स्पष्टपणे दिसू लागतील. गुंतवणुकीत मात्र घाई करू नका. आधी केलेल्या गुंतवणुकीतून समाधानकारक प्रगती आणि प्राप्ती ह्या आठवड्यात होणार आहे. नवीन कल्पना जन्म घेतील, त्या आधी कल्पनांची अंमलबजावणी करण्याकरता तुम्हाला वेळेचं योग्य नियोजन करणं आवश्यक आहे. स्थैर्य आणि शिस्त तुम्हाला ह्या आठवड्यात नवीन गती प्राप्त करून देईल, ज्यामुळे वरिष्ठ मंडळी तुमच्यावरती श्रद्धा आणखीन वाढेल आणि घरातील वातावरण देखील समाधानकारक आणि सौहार्दपूर्ण राहील. कुटुंबातील एखादी व्यक्ती तुम्हाला विशेष पाठिंबा देईल. तुमच्या भावना संतुलित राहतील, त्यामुळे तुम्ही संबंधांमध्ये संयमाने आणि शांतपणे निर्णय घेऊ शकाल. प्रेमसंबंधामध्ये प्रामाणिक संवाद वाढेल आणि प्रिय व्यक्तीसोबतचे नाते अधिक दृढ होईल. अविवाहितांना योग्य ठिकाणी संबंध येण्याचे योग प्रबल आहेत आणि व्यापाऱ्यांसाठी हा आठवडा नफा देणारा ठरणार असून विचारपूर्वक निर्णय घेण्याची मागणी करणारा असेल. नवीन व्यवहारांसाठी तारे ग्रह अनुकूल असून अचानक खर्च वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे व्यवस्थित नियोजन करा. प्रवासाच्या योगात लाभ आणि अनुभव वाढेल. विशेषतः आर्थिक अथवा कौटुंबिक कारणास्तव केलेला प्रवास तुम्हाला सकारात्मक परिणाम देऊ शकतो. आरोग्याच्या बाबतीत शरीरातील जडत्व कमी करणे आवश्यक आहे, कारण आहारातील अनियमितता तुम्हाला त्रास देऊ शकते. तेव्हा मन शांत ठेवण्यासाठी ध्यान आवश्यक आहे. जीवनात ह्या आठवड्यात नवीन ज्ञान, नवीन अनुभव आणि नवीन दिशा मिळण्याचे संकेत आहेत. सामाजिक क्षेत्रात तुम्हाला चांगला मान मिळेल. लोक तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येतील. कामातील स्थिरता वाढेल, पण यश मिळण्यासाठी सातत्य आणि चिकाटी आवश्यक आहे.
एखाद्या मित्राकडून अनपेक्षित मदत तुम्हाला या आठवड्यात मिळू शकते. महत्त्वाचे काम त्यामुळे तुमचे पूर्ण होईल. मानसिकदृष्ट्या तुम्ही शांत आणि स्थिर राहाल, त्यामुळे कामातील ताण तुलनेने कमी वाटेल व जुने प्रश्न सुटण्यास सुरुवात होईल. अडथळ्यांची तीव्रता कमी होईल. तुमच्या मनात आत्मविश्वास वाढवणारी सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि तुम्हाला जीवनाकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन मिळेल. आर्थिक व्यवहारांमध्ये स्थिरता जाणवेल, पण बचतीकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. करिअरमध्ये ज्या गोष्टींची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता त्या सुधारणा दिसेल. घरातील वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरणार असून त्यातून काही उपयुक्त निर्णय स्पष्ट होतील. विद्यार्थी वर्गासाठी अभ्यासात लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढणार असून स्पर्धा परीक्षांसाठी जे वृषभ राशीचे जातक प्रयत्न करत आहेत त्यांच्याकरता हा आठवडा फार महत्त्वाचा ठरणार आहे. आठवड्याच्या मध्यात काही निर्णय तुमच्या बाजूने फिरतील, त्यामुळे कामातील गती वाढणार असून तुमच्या बोलण्याचा प्रभाव सर्वांवर पडणार आहे. अनेक जण तुमच्या मतांचा आदर करतील. जीवनातील काही क्षेत्रात तुम्हाला अनपेक्षित सकारात्मक बातमी देखील मिळू शकते. कधीकधी परिस्थिती हातातून सुटत असल्यासारखी वाटू शकेल, पण संयम ठेवा, कारण अंतिम निकाल तुमच्या बाजूनेच लागणार आहे. या आठवड्यात तुम्ही व्यावहारिक दृष्टिकोन ठेवलात तर अनेक ठिकाणी कठीण वाटणारी कामे देखील तुम्ही सहजगत्या पूर्ण करू शकाल. तुमच्या व्यक्तिमत्वातील शांतता आणि निर्धार इतरांना प्रेरणा देईल. तुमच्याबद्दल लोकांचा आदर वाढणार असून कामामध्ये नवे प्रयोग करण्यास तुम्ही अजिबात मागे राहू नका, कारण ते तुमच्यासाठी भविष्यातील यशाची दारे उघडू शकतात. तुमचे कष्ट आणि निष्ठा ह्या आठवड्यात विशेष प्रभावशाली ठरणार असून आर्थिक वाढीचा पाया मजबूत होणार आहे. कुटुंबासोबत वेळ तुम्हाला मानसिक शांतता देईल आणि तुमच्या जबाबदारीच्या भावना अधिक मजबूत होतील. आठवड्याच्या उत्तरार्धामध्ये वृषभ राशीच्या जातकांना आशादायक परिस्थिती असणार असून तुम्ही तुमच्या मनातील चिंता कमी करण्यामध्ये यशस्वी व्हाल. तुम्हाला कामात अचूक दिशा मिळेल. ह्या काळात तुम्ही तुमच्या क्षमतांचा उत्तम वापर करू शकाल. पूर्वीपेक्षा अधिक धैर्याने आणि धीराने परिस्थिती हाताळाल. आर्थिकदृष्ट्या लाभदायक दिवस सुरू होतील, पण खर्चाचे संतुलन राखणे आवश्यक आहे. तुमच्या कामाच्या क्षेत्रात तुमच्या मतांना मान्यता मिळेल आणि लोक तुमचा सल्ला गंभीरपणे घेतील. मानसिकदृष्ट्या तुम्ही अधिक स्थिर व्हाल आणि तुमच्या निर्णयामध्ये परिपक्वता वाढेल. तुमच्या आयुष्यात काही सकारात्मक बदल होताना दिसतील आणि त्यातून तुम्हाला आनंद आणि समाधान मिळेल. तुमच्या प्रयत्नांनी एक महत्त्वाचे काम पूर्ण होणार असून तुमची प्रतिमा अधिक उंचावणार आहे. घरातील वातावरण शांत आणि प्रेमळ राहील आणि वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद तुमच्या मार्गाला नवीन प्रकाश देतील. आरोग्याच्या दृष्टीने शरीराला विश्रांती देणे आवश्यक आहे, कारण कामाचा भार वाढल्यास थोडासा थकवा जाणवू शकतो. तेव्हा पुरेशी झोप घ्या आणि विश्रांती जेव्हा जेव्हा आवश्यक आहे त्या त्यावेळेला ब्रेक घ्या. प्रेमसंबंधामध्ये संवाद वाढणार असून काहीचे जुने गैरसमज दूर होतील. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्या वृषभ राशीच्या जातकांना या आठवड्यात एखादी चांगली संधी मिळू शकते. विद्यार्थी वर्गासाठी अभ्यासात प्रचंड प्रगतीचे संकेत असून व्यवसायात नवीन व्यवहार शक्य आहेत, पण कागदपत्रे नीट तपासणे देखील आवश्यक आहे.
शांत स्वभावामुळे कठीण परिस्थितीत देखील लोक तुमच्याकडे मार्गदर्शनाकरता येऊ शकतात. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला एखादी आनंददायक बातमी मिळू शकते, ज्यातून तुम्हाला मानसिक समाधान मिळणार आहे. प्रवासाचे योग अनुकूल असून तो प्रवास तुमच्या भविष्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. संपूर्ण आठवड्यात तुमची संयमशील वृत्ती तुम्हाला यशाकडे नेईल आणि तुमच्या मेहनतीचे फळ योग्य वेळी मिळेल. ग्रहस्थिती तुमच्यासाठी शुभ असून तिचा लाभ घेतला तर अनेक गोष्टी तुमच्या बाजूने फिरू शकतात. तुमची जिद्द वाढेल आणि तुम्ही धैर्यपूर्तीच्या दिशेने स्थिरपणे वाटचाल कराल. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे हिरवा, शुभ अंक आहे 2, 6 व 8, शुभ वार आहे शुक्रवार, शुभ दिनांक आहे 7, 10 व 13 डिसेंबर. व ह्या आठवड्यासाठी वृषभ राशीला विशेष उपाय, देवी लक्ष्मीला कमलपुष्प अर्पण करून श्रीम ह्या बीजमंत्राचा 108 वेळेला जप करा. त्यामुळे आर्थिक वाढ अत्यंत वेगाने आणि स्थैर्याने होण्यास सुरुवात होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात मानसिक चपळता प्रचंड वाढणार असून तुमच्या विचारांची गती सहजपणे अनेक कामे पूर्ण करण्यास मदत करेल. तुमच्या राशीवर बुधाची तीव्र कृपा राहिल्यामुळे संवादाची ताकद अफाट होईल आणि तुम्ही तुमच्या शब्दांनी लोकांना सहज प्रभावित करू शकाल. या आठवड्याच्या सुरुवातीला काही अडथळे जाणवतील, पण बुधाच्या अनुकूलतेमुळे ते अडथळे तुम्ही चातुर्याने आणि व्यावहारिक बुद्धीने सहज पार करू शकाल. तुमच्या जीवनात नव्या संधी निर्माण होतील. विशेषतः ज्ञान मिळवण्याच्या आणि कौशल्य वापरण्याच्या वाढवण्याच्या बाबतीत तुमच्या मनात अनेक नवीन कल्पना जन्म घेतील. तुम्ही त्या कल्पनांना प्रत्यक्ष उतरवण्यासाठी योग्य योजना तयार करत असाल तर मित्रमंडळींच्या मदतीने काही महत्त्वाची प्रगतिकारक कामे या आठवड्यात होऊ शकतात. तुमच्या बोलण्याची शैली अधिक प्रभावशाली ठरणार असून त्यामुळे कामाच्या ठिकाणी सकारात्मक वातावरण निर्माण होईल. नोकरीत वरिष्ठ तुमच्या कल्पनांना मान्यता देतील आणि तुमच्या कामाचे कौतुक करतील. या आठवड्यात प्रवासाचे योग प्रबल असून हा प्रवास तुम्हाला नवीन अनुभव तसेच नव्या लोकांशी ओळखी निर्माण करून देऊ शकेल. आर्थिकदृष्ट्या ह्या काळात विचारपूर्वक निर्णय घेणे आवश्यक आहे, कारण अचानक खर्च वाढण्याची शक्यता आहे, पण कमाई देखील वाढणार आहे, तेव्हा त्याचे योग्य नियोजन करा. व्यापारातील बदल तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार असून प्रेमसंबंधात संवाद वाढणार आहे. नात्यातील दुरावा कमी होईल. तसेच अविवाहितांना त्यांच्या मनासारखा जोडीदार ह्या आठवड्यात भेटण्याचे संकेत आहेत. संबंधांमध्ये पारदर्शकता आणि स्पष्टपणा ठेवणे महत्त्वाचे असून घरातील वातावरण आनंदी राहील आणि तुमच्या मतांना घरातील लोकांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. विद्यार्थी वर्गासाठी हा आठवडा अतिमहत्त्वाचा ठरणार असून मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढणार आहे, तेव्हा त्याचा पुरेपूर उपयोग अभ्यास करण्यासाठी करून घ्या. अभ्यासातील कठीण विषय समजायला ह्या आठवड्यात सोपे होतील. आरोग्याच्या दृष्टीने थोडा मानसिक ताण जाणवू शकतो, पण ध्यान आणि शांतता ह्यामुळे तुम्ही तो ताण सहज कमी करू शकाल. तुमच्या मनात काही काळजी असली तरी बुधाच्या कृपेने तुम्ही त्या काळजीचे व्यवस्थित विश्लेषण करू शकाल. त्यातूनही तुम्ही योग्य मार्ग शोधाल आणि अनेक ठिकाणी लोकांकडून सल्ला विचारला जाईल.
तुम्ही तुमची बुद्धिमत्ता लोकांना प्रभावित करणारी ठरणार असून नव्या जबाबदाऱ्या ह्या आठवड्यात मिळू शकतात, पण त्या जबाबदाऱ्या तुमच्यासाठी प्रगतीची मोठी दारे उघडणार आहेत. व्यवसायात तुमच्या कल्पकतेमुळे जलद लाभ मिळू शकतो. काही अडकलेली कामे पूर्ण होऊन निराशेचे वातावरण दूर होईल. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला मानसिक स्पष्टता मिळेल आणि नवीन संधींचा विचार करण्यासाठी योग्य वेळ मिळेल. टीमवर्कमध्ये तुम्ही उत्तम योगदान द्याल आणि लोकांना तुमच्या नेतृत्वगुणांचा अनुभव येईल. तुमचा आत्मविश्वास वाढत्या प्रमाणात प्रकट होईल आणि नवीन योजना आकार घेतील. आर्थिक बाबतीत काही लाभ मिळेल, पण त्याचबरोबर संयमाने खर्च करणे देखील गरजेचे आहे. तुमच्या जीवनात एखादी अनपेक्षित पण अत्यंत सकारात्मक घटना ह्या आठवड्यात घडू शकते. ह्या काळात तुमची मानसिक ऊर्जा वाढेल आणि तुम्ही इतरांपेक्षा अधिक जलद गतीने निर्णय घेऊ शकाल. सामाजिक कार्यात तुमची ओळख वाढणार असून लोक तुमचा आदर करतील. घरातील एखाद्या सदस्याला तुमची विशेष मदत लागेल. तुम्ही ती मनापासून कराल आणि तुमच्या व्यक्तिमत्वातील बहुमुखीपणा या आठवड्यात प्रकर्षाने दिसून येईल. त्याचा तुम्हाला मोठा फायदा होणार असून एखादे जुने स्वप्न पूर्ण करण्याकरता हीच वेळ योग्य आहे, कारण तुम्ही योग्य दिशेने व गतीने काम करत आहात. आठवड्याच्या उत्तरार्धात मिथुन राशीच्या जातकांना अत्यंत फलदायक अशी फळं मिळणार असून विचारशक्तीचा सर्वोच्च उपयोग करून घेणारा असा हा आठवडा ठरणार आहे. तुमची निरीक्षण शक्ती खूप वाढणार असून अनेक गोष्टी इतरांपेक्षा आधी तुम्हाला समजतील. त्यामुळे तुम्ही सहज कामातील अडचणी दूर करू शकाल. एखादा महत्त्वाचा निर्णय येत्या काळात तुम्हाला फायदेकारक ठरणार असून प्रचंड मोठा लाभ त्याच्यातून होणार आहे. आर्थिकदृष्ट्या सकारात्मक बदल देखील होतील. अनपेक्षित स्रोतातून काही लाभ मिळू शकतात. नोकरी करणाऱ्यांसाठी पदोन्नती किंवा विशेष प्रकल्प हाती येण्याची संधी निर्माण होईल. व्यावसायिकांसाठी नवीन संपर्क फायदेशीर ठरतील आणि त्यातून भविष्याचा व्यवसाय विस्तार चांगल्या दिशेने होईल. घरातील सदस्यांसोबतचे संभाषण आनंददायक ठरेल. कौटुंबिक जबाबदाऱ्या नीट पार पाडता येतील आणि प्रेमसंबंधात स्पष्टता वाढेल. प्रिय व्यक्तींचे तुमच्यावरचे प्रेम अधिक घट्ट होईल. एकत्रित भविष्याबद्दल काही महत्त्वाचे निर्णय तुम्ही या आठवड्यात आपल्या जोडीदारासोबत घेऊ शकता. मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धात्मक क्षेत्रात यशाचे संकेत अतिशय मजबूत असून आरोग्याच्या दृष्टीने श्वसनाशी किंवा डोळ्याशी संबंधित किरकोळ त्रास मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात संभवतो. मात्र त्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या मनात चाललेली घालमेल आणि अस्थिरता अखेर शांत होईल आणि मन पुन्हा संतुलित होईल. आठवड्याच्या शेवटी एखादा आनंदाचा क्षण येईल. कदाचित एखादी चांगली बातमी किंवा तुमच्या परिश्रमांचे मिळणारे फळ तुमचे मन अत्यंत आनंदित करेल. प्रवासाचा योग आणखीन मजबूती येईल. कामानिमित्त केलेला प्रवास भविष्यासाठी लाभदायक ठरेल. सामाजिक संपर्कात वाढ होईल आणि तुम्हाला प्रभावशाली लोकांची साथ मिळू शकेल. तुमच्या बोलण्याला आणि निर्णयांना महत्त्व मिळेल आणि लोक तुमच्या विचार प्रक्रियेचे कौतुक करतील. संपूर्ण आठवड्यात बुधाची कृपा तुमच्यावर राहील आणि तुमच्या संवाद कौशल्यामुळे अनेक दारे तुमच्याकरता नव्याने उघडणार आहेत. तुमच्या कल्पना चमकदार असतील आणि त्याची अंमलबजावणी यशस्वीपणे तुम्ही करू शकाल.
तुमचा बहुआयामी स्वभाव तुम्हाला अनेक क्षेत्रात वेगाने प्रगती करून देईल. तुमच्या जीवनात एक नवीन गती निर्माण होईल. आठवड्याच्या शेवटी अत्यंत सकारात्मक आनंद आणि मानसिक समाधान तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे पिवळा, शुभ अंक आहे 3, 5 व 9, शुभवार आहे बुधवार व शुभ दिनांक आहेत 8, 11 व 12 डिसेंबर. व मिथुन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, श्री बुधाच्या कृपेकरता 1.25 किलो हिरव्या मुगाचे दान करा आणि ओम ब्राम ब्रीम ब्रोम सहा बुधाय नमः हा बीजमंत्र 108 वेळा जप करा. त्यामुळे बुधदोष कमी होईल आणि निर्णय घेण्याची शक्ती प्रचंड प्रमाणात वाढेल.